रामकृष्ण हरी माऊली. आषाढी वारी निघालेली आहे. तुकाराम महाराजांची जी पालखी सोहळा आहे तो बारामतीकडून पंढरपूरकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. लाखो वारकरींचे जे पावलं आहेत ते पंढरीच्या दिशेने आपल्याला जाताना पाहायला मिळतात. यातच मी बारामतीमध्ये असताना या ठिकाणी माझ्यासोबत एक वारकऱ्यांची भेट झाली. ते कशा प्रकारे या तीन चाकाच्या सायकलवर बसून पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. बाबा, कुठून आलात, काय नाव आहे?
अ, माझं नाव बाळासाहेब बामन काळभोर, अ, राणा लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
हां हां
आणि आ- आम्ही मी दिंडीत आहोत. आमच्या दिंडीत नाव अंबरनाथ रामदारा शिवालय, अ, र- नगराच्या पाठीमागे चार नंबर.
हां हां
आणि क- मी देहूपासून सायकलवरती वा, वारी करतोय.
वया वयाच्या कितव्या वर्षापासून तुम्ही वारी करताय?
वयाच्या मला वाटतंय वयाच्या वीस वर्षापासून.
हम्म सायकलवर सायकलवर वाली.
हा. सायकलवर.
हम्म काय देवाला मागणं आहे पंढरपूरकडे जाऊन?
मा मा- माझं देवाला एकच मागणं आहे की आता सर्वांना सुखी ठेव ठेव हा, आणि मला दर्शन घडावं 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 पांडुरंगाचं, हीच मागणी आहे मा- माझी.
हम्म कुठं रस्त्यामध्ये चढ उतार लागतो, सायकल चालवण्यास अडचण येते का?
नाही येत माऊली.
हम्म कोण कोण मदत करतंय?
माऊली मदत करतात ना आपल्याला भ- भरपूर.
माऊली मदत करतात.
हा.
बर बर. नेमकं आता पांडुरंगाकडे चाललात, काय मनात काय वाटतंय?
आ, ब- म- आनंद वाटतोय लय माऊली.
एवढ्या अडचणी असताना देखील तुम्ही सायकलवर जाताय, तुमच्याकडे सर्वांचं लक्ष वेधलं जातंय, काय वाटतं?
अम, मग ते क- मला एकच जो जे- ज्या मा- चांगल्या माणसाला पाय असून सुद्धा माणूस येत नाही, आता अपंग माणूस असून मला येतच चांगल्या माणसाला प्रेरणा दे.
ज्या ज्या माणसाला पाय आहेत ते देखील येत नाहीत, परंतु तुम्ही सायकलवर येऊन एक आदर्श निर्माण करताय.
हा.
नक्कीच आपण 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 ज्यांचे संवाद साधला ते अपंग असून देखील पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचं म्हणणं आहे की ज्याला पावलं आहेत, पाय आहेत ते सुद्धा पांडुरंगाच्या दर्शनाला जाताना टाळाटाळ करतात, परंतु मला पाय देखील नसून मी या तीन चाकी सायकलवर जर बघायचं गेलं तर मागील वीस ते बावीस वर्षापासून मी या ठिकाणी वारी करतोय, असं देखील या वारकऱ्यांनी सांगितलेलं. नक्कीच एक वारकऱ्यांसमोर कशा प्रकारे किती लाखो अडचणी आले तर जर देवाचं जर दर्शन घ्यायचं असेल तर नक्कीच या बाबांचा आदर्श मानावा लागेल. नक्कीच इथं या ठिकाणी मी थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.